Satara जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. कोरेगाव नगरपंचायत कर्मचारी 11 महिन्यांपासून अधिक काळ पगारापासून वंचित. कोरेगाव नगरपंचायत कर्मचाऱ्यांना 11 महिन्यांपासून मानधन मिळाले नाही. कोरेगावचे नगराध्यक्ष मात्र स्वतःचे मानधन वेळेवर काढून घेतात. यामुळे कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे, असा आरोप कोरेगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी युवक अध्यक्ष प्रीतम बर्गे यांनी केला आहे.
2022मध्ये निवडणूक झाल्यानंतर आम्ही नगरसेवक पदावर असल्यापासून आम्ही कोरेगावचं नगरपंचायतचं कारभार पाहत असताना कोरेगावमध्ये कोट्या रुपयाचा कामं चालू असली तरी सर्व कामांना कोरेगाव नगरपंचायतमधनं TSला 2% पैसे नगरपंचायत नप फंडातनं पैसे खर्च केलेले जातात. तर वस्तुस्थिती पाहता तर कोरेगावमध्ये 2% जर TSला पैसे खर्च केले नप फंडातून तर कुठलीही नगरपंचायतमध्ये आर्थिक मदत होऊ शकत नाही, कारण तर नप फंडातनं येणारेच पैसे सगळे TSला वापरले जातात. तर वस्तुस्थिती पाहता कोरेगाव नगरपंचायतमध्ये कर्मचाऱ्याची संख्या साधारण 125 कर्मचारी आहेत, त्यातले काहीतरी 4 कर्मचारी फक्त समावेशन झालेले आहेत. तर उरलेले कर्मचारी सगळे नगरपंचायतच्या पगारातून होतात आणि नगरपंचायतचा पगार जर नप फंडात जर राहत नसेल तर कर्मचाऱ्यांच्या आज 10-10, 11-11 महिने पगार तुम्हाला म्हणतो थकीत आहेत. ह्याला एकच कारण आहे की यांनी कोट्या रुपयाचे निधी आणायचा आणि कमिशनसाठी 2% नगरपंचायतच्या नफफंडातून पैसे काढायचे आणि TSला खर्च करायचे आणि कर्मचारी इकडं उपाशी, नगरसेवक तुपाशी, अशा प्रकारची नगरपंचायतची संस्था चालवायला चाललेला आहे. वस्तुस्थिती पाहता कोरेगावमध्ये विकास कामं चालू असताना कोरेगावमध्ये अनेक ठिकाणी कामं चालू आहेत. हे कामं निष्कृष्ट दर्जाची कामं चालू आहेत की जिथं बाबा काम चालू आहे, जिथं फुटिंग भरायचं आहे, जिथं बाबा कॉलम भरल्यानंतर RCC column उभे केले त्या ठिकाणी मुरुम भरायचा, तिथं माती भरली जाते. आता वस्तुस्थिती पाहता आज केदारेश्वर मशानभूमीचं 4 कोटीचं काम चालू आहे, तर त्या 4 कोटीच्या कामामध्ये खालच्या फुटिंगमध्ये अक्षरशः कोरेगावमधले रस्ते उकरले, त्या रस्त्याची माती आणून भरलेली आहे त्या फुटिंगमध्ये आणि वरनं 2 इंचाचा फक्त मुरुम आणून टाकलेला आहे. अशा पद्धतीनं कामं करतात. आज वार्ड क्रमांक 11मध्ये बाजारपेठेच्या नदी तिळगंगा नदीकाठी जे शौचालय बांधायचं चाललंय त्या शौचालयाचं खालचं जमिनीचं फुटिंग केलं आहे, तर त्या फुटिंगच्या भोवतानं त्यांनी काल JCBच्या साह्यानं माती भरली. म्हणजे अशा पद्धतीनं त्या कामाचं टेंडर होतं का किंवा?